आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय वर्ग शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. विद्यार्थ्यांची हजेरी घेताना त्या हजेरी घेण्याच्या पद्धतीमध्ये थोडासा बदल झालेला आहे. नेमका बदल कोणता आहे आणि ही हजेरीची पद्धत काय आहे ते आज आपण एका बातमीच्या माध्यमातून जाणून घेऊया. महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तपत्र असणाऱ्या दैनिक लोकमतच्या सौजन्याने आपण ही बातमी जाणून घेऊया. अकोला आवृत्तीमध्ये पान क्रमांक 10वर 14 फेब्रुवारी 2025ला आलेली ही बातमी राज्यातील जिल्हा परिषद शाळांबरोबरच नगरपालिका आणि खाजगी अनुदानित शाळेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची अशी आहे. या बातमीत काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. स्थानिक स्वराज्य संस्थांसह अनुदानित खाजगी शाळांमधील विद्यार्थ्यांची हजेरी आता ऑनलाईन स्वरूपात स्विफ्ट चॅट ॲपद्वारे घेतली जाणार आहे. शिक्षण विभागाने हा निर्णय घेतला असून 1 फेब्रुवारीपासून त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. त्यामुळे बोगस विद्यार्थ्यांच्या नोंदींना आळा बसणार आहे. गेल्या काही वर्षापासून अनेक शाळांमध्ये विद्यार्थ्यांची खोटी हजेरी लावून अनुदान घेतल्याचे प्रकार समोर आले आहेत. तसेच काही ठिकाणी शाळेत प्रत्यक्ष विद्यार्थी उपस्थित नसतानाही नोंदी दाखविल्या जात होत्या. यामुळे शिक्षणाच्या गुणवत्तेवर परिणाम होत होता. स्विफ्ट चॅट ॲपच्या माध्यमातून हजेरी ऑनलाईन नोंदविल्यास हा गैरप्रकार थांबण्यास मदत होणार आहे. विशेषतः अनुदानित खाजगी शाळांमध्ये बोगस विद्यार्थी दाखवून लाभ घेण्याचे प्रकार वाढले आहेत. तसेच अनुपस्थित असतानाही विद्यार्थ्यांना हजर दाखविण्यात येत आहे. याला आळा घालण्यासाठी आता शाळांमध्ये विद्यार्थ्यांची हजेरी ऑनलाईन झाली आहे. स्विफ्ट चॅट ॲपवर शिक्षकांचा शालार्थ ID टाकल्यानंतर विद्यार्थ्यांची माहिती येते. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या नावासमोर हजर किंवा गैरहजर अशी नोंद करावी लागते. त्यामुळे आता बोगस विद्यार्थी दाखविण्याच्या प्रकाराला आळा बसणार आहे. स्विफ्ट चॅट ॲपवर नोंदणी झालेल्या हजेरीची शाळांना भेटी देणाऱ्या अधिकाऱ्यांकडून पडताळणी होणार आहे. 1 फेब्रुवारीपासून शाळांमध्ये अशी हजेरी सुरू करण्यात आलेली आहे. या अनुषंगाने माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक बुलढाणा यांचं काय मत आहे आपण ते जाणून घेऊया. जिल्हा परिषद शाळांबरोबरच नगरपालिका आणि खाजगी अनुदानित शाळांमधील विद्यार्थ्यांची हजेरीही स्विफ्ट चॅट ॲपद्वारे घेण्यात येत आहे. बुलढाणा जिल्ह्यात अशी हजेरी घेण्याची सूचना देण्यात आली असून 1 फेब्रुवारीपासून काही शाळांमध्ये अंमलबजावणीही सुरू झाली आहे.
सर्व शिक्षकांनी या ॲपवर नोंदणी करून विद्यार्थ्यांची ऑनलाईन हजेरी नोंदवावी असं माननीय बाळासाहेब खरात सर, शिक्षणाधिकारी प्राथमिक बुलढाणा यांनी या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. ॲपद्वारे हजेरी कशी नोंदवली जाणार? प्रत्येक शिक्षकाला आपल्या मोबाईलद्वारे स्विफ्ट चॅट ॲपमध्ये विद्यार्थ्यांची हजेरी नोंदवावी लागेल. विद्यार्थी शाळेत उपस्थित असेल तर त्याचे नाव ॲपमध्ये हजर म्हणून टाकले जाईल. शिक्षकांनी एकत्रित हजेरी नोंदविल्यावर ती शिक्षण विभागाला थेट ऑनलाईन पाठवली जाईल. अनियमित विद्यार्थी किंवा अनुपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांची स्वतंत्र नोंद घेतली जाईल. अशा या महत्त्वाच्या बातमीचं शीर्षक आहे, विद्यार्थ्यांची आता ऑनलाईन हजेरी, स्विफ्ट चॅट ॲप बोगस विद्यार्थ्यांवर आळा. महाराष्ट्रातील एक महत्त्वाचं वृत्तपत्र असणाऱ्या दैनिक लोकमतच्या अकोला आवृत्तीमध्ये 14 फेब्रुवारी 2025ला आलेली ही एक महत्त्वाची बातमी आहे, जी आपण दैनिक लोकमतच्या सौजन्याने या ठिकाणी जाणून घेतली. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. प्रस्तुत व्हिडिओ आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.